यांची आज जयंती, त्यांच्या जयंतीनिमित्त आज आपण सर्व एकत्रित आलेलो आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी सन्माननीय कन्याल देवी साहेब तसेच सूर्यकांत पाटील भाऊ हे आज प्रमुख पाहुणे उपस्थित राहिलेले आहेत. तर सर्वप्रथम या मान्यवरांना मी विनंती करतो, सन्माननीय सन्माननीय मदनदासजींच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
तुम्ही जाऊ, मी काढतो.
बीज पेरलं आणि त्याचा वटवृक्ष केला, त्या वटवृक्षाची सावली संपूर्ण भारताला मिळाली.
हॅलो.
असे थोर सुपुत्र मदनदासजी. मदनदासजीचं कार्य संपूर्ण भारताला माहीत आहे आणि त्यांच्या त्यांनी अनेक हिरे घडवले आणि परिवारामधील त्यांचे परिवारामध्ये जे हिरे घडवले त्या हिरेंच्या माध्यमातून देशाला एक नवीन दिशा मिळाली.
बरं बरं, जातोय, जवळ आहे तिथनं, पाठवा, काय नाही. हा, जाईन जाईन. हा.
आणि ज्या ज्या केंद्राच्या ज्या ज्या सत्ता ज्यांनी ज्यांनी ज्या मंत्रिमंडळाचे जे निर्णय झाले त्या पाठीमागं मदनदासजी यांनी खऱ्या अर्थाने मार्गदर्शनाचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे देशातील प्रमुख सत्ता राबवण्यामध्ये आणि ते विचार संस्कार घडवण्यामध्ये मदनदासजीचा फार मोठा वाटा आहे. त्या मागच्या पिढीला माहित आहे. लालकृष्ण अडवाणी असतील, त्यांच्या समवेत मुरली मनोहर जोशी असतील, या सर्व मंडळीला घडवण्याचं काम मदनदासजींनी दिलेलं आहे. आपल्या करमाळा तालुक्याचे सुपुत्र असल्यामुळे आपल्याला अभिमान आहे. आणि त्यांचं त्यांचं त्यांचे त्यांचं नाव आपल्या I T I या औद्योगिक औद्योगिक I T I शाळेला दिलेलं आहे. आता करमाळ्याचं I T आयचं नाव मदनदासजी देवी औद्योगिक प्रशिक्षण संस्था असं नाव दिलेलं आहे. नुकतीच त्यांनी घोषणा केलेली आहे. यासाठी सन्माननीय फडणवीस साहेबांनी पुढाकार घेतला होता की मदनदासजीचं नाव घ्यावं. अशा पद्धतीनं त्यांचं एक दीपस्तंभ आपल्या करमाळा शहरात दिसत आहे. आणि
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मदनदासजी देवी यांच्या प्रथम पुण्यतिथी काय प्रथमच आहे
जयंती जयंती जयंती.
प्रथम जयंतीनिमित्त आपण इथे एकत्र आलो आहोत. मदनदासजी देवींच्या प्रत्येक कार्यक्रमाला करमाळ्यात आल्यानंतर त्यांचं बौद्धिक ऐकणं हे फार मोठी मेजवानी होती. त्यांचं बौद्धिक ऐकल्यानंतर माणूस असा भारावून जात होता. तो ते कसे देशसेवेत बाहेर पडले, कसं त्यांनी अविवाहित राहिले, फक्त राष्ट्र प्रथम राष्ट्र, बाकी काहीच नाही, नंतर कोणीच नाही. ह्या भावनेने त्यांनी आयुष्याच्या शेवटपर्यंत संघासाठी आणि सुरुवातीला ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे अध्यक्ष होते, नंतर वनवासी कल्याणचं काम केलं. संघाच्या जे जे ब्रँचेस आहेत त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी मनापासून आणि पूर्ण वेळ फक्त आणि फक्त देशसेवा एवढीच केली. अशा माझ्या काकांच्या जयंतीनिमित्त माझ्या सर्व परिवारातर्फे तसेच भारतीय जनता पक्ष करमाळा तालुक्याच्या वतीनं मी श्रद्धांजली अर्पण करतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो.
आपण स्वर्गीय मदनलालजी देवी यांच्या जयंतीनिमित्त जयंती साजरी करत आहोत. या ठिकाणी त्यांच्या परिवारातील असणारे आमचे कन्हैयालाल देवी यांनी त्यांचे त्यांनी कशा प्रकारे कार्य केलं आणि अख्ख्या देशामध्ये त्यांचं कसं नाव झालं हे त्यांनी सांगितलंय. आपण आम्ही ऐकून किंवा आम्ही लहानपणापासून मदनदासजी देवी यांना बघत होतो. ज्यावेळेस ते करमाळ्यात येते त्यावेळेस आम्ही निश्चितपणाने करमाळ्याभूषण होते ते आणि त्यांचं नाव अख्ख्या देशामध्ये होते. कारण ज्यावेळेस त्यांचं त्यांच्या मृत्यूनंतर मला वाटतं जम्मू काश्मीरचे राज्यपाल नायब नायब राज्यपाल या ठिकाणी आले होते. म्हणजे हा मोठा फार मोठा सन्मान या ठिकाणी ह्या माणसाचं नाव अख्ख्या आपल्या देशामध्ये होतं. अशा मान अशा ह्या आपल्या करमाळा करमाळा तालुक्याचा म्हणजे करमाळा नगरीचे सुपुत्र कैलासवासी मदनदास देवी यांचं नाव या ठिकाणी झालेलं आहे. आणि ह्यांना मी आपणा सर्वांच्या वतीनं आणि आपल्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आदरांजली व्यक्त करतो.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कार्यालयामध्ये आदरणीय श्री मदनदास देवी यांच्या जयंतीनिमित्त आपण सगळे एकत्र आलेलो. आदरणीय श्री कन्हैयालाल देवी, आदरणीय श्री सूर्यकांत पाटील यांचा कालच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. खरोखरच आम्हाला अभिमान वाटतो की मदनदासजीसारख्या एक महान व्यक्तीने की जी देशासारखे हिरे घडवले, त्याच पद्धतीने काल बी आमच्याकडं भारतीय जनता पार्टीमध्ये आज हिरेसारख्या म्हणजे एक ह्यांनी आमच्यात प्रवेश केला आणि येणारी नगरपालिका, जिल्हा परिषद याच्यामध्ये त्यांनी जास्त ताकदीने पार्टीला वचन दिलंय की आम्ही एकमताने सगळ्यांनी मिळून पार्टीचा झेंडा नगरपालिका व जिल्हा परिषदेवर लावू. त्याच निमित्ताने आज मदनदासजीची जयंती आम्हाला अभिमान वाटतोय की करमाळा तालुक्यातले एक महान नेता नेतृत्व की जे भारत पाकिस्तान असो कुठल्या देशाचं असो हे मध्यस्थी करणं किंवा त्याच्यातलं मार्गदर्शन करणं ह्या व्यक्तींकडं काम होतं. आणि त्यानिमित्त आज आपल्या करमाळा तालुक्याचं नाव आज जगभर झालेलं आहे की मदनदासजी हे कुठले होते तर करमाळ्याचे होते. आणि आज अमित शहा असतील, नरेंद्रभाई मोदी असतील किंवा असे कित्येक तर प्रवीणभाई तोगडिया असे बरेचसे लोक जे आहेत ते मदनदासजींना मानणारा वर्ग आहे. आणि त्यानिमित्त आज त्यांच्या जयंती आज आपण कार्यालयामध्ये त्यांची जयंती साजरी करत आहोत. एवढं बोलून मी थांबतो.